शिर्डी नगरीत एक अद्वितीय आणि मनाला स्पर्श करणारा संत पाद्यपूजन सोहळा अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्यास महामंडलेश्वर विष्णुगिरी महाराज त्र्यंबकेश्वर तसेच महामंडलेश्वर काशिकानंद गिरी महाराज शिर्डी यांची दिव्य उपस्थिती लाभली. यासोबतच देशभरातील तब्बल 150 पूजनीय साधू संतांच्या सानिध्याने शिर्डीचे वातावरण पावन झाले. नाशिकचे प्रसिद्ध संत सुधीर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष Kailas Bapu Kote Patil यांच्या वतीने हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. संतांच्या चरणी अर्पण झालेल्या पाद्यपूजनाने संपूर्ण परिसर भक्तिभावाने उजळून निघाला. संतांच्या आशीर्वचनांनी व प्रवचनांनी भाविक मंत्रमुग्ध झाले, तर कीर्तन भजनांनी वातावरणात भक्ती आणि आनंदाची लहर पसरली. संतांच्या उपस्थितीमुळे शिर्डी नगरीत जणू अध्यात्माचा महाकुंभच अवतरला होता. या ऐतिहासिक सोहळ्याने भाविकांच्या मनात भक्तीची नवी उमेद जागवली आणि संत परंपरेच्या अखंड तेजाला नवी उंची मिळवून दिली.
साधू संत महंत यांचं सुधीरजी महाराज आणि कोते परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. विष्णुजीगिरी महाराज, काशिकानंद महाराज, उपस्थित असलेले व्यासपीठावर बसलेले सगळे साधू संत महंत आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी यांचं पण मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे हा आमच्या आयुष्यातला, कोते परिवाराच्या आयुष्यातल्या सगळ्यात आनंदाचा आणि क्षणिक असा क्षण आहे. कारण विष्णुगिरी महाराजांना जेव्हा मी निमंत्रित केलो किंवा भेटलो तर त्यांनी सांगितलं, कार्यक्रम काय आहे तुमच्याकडे, कशासाठी तुम्ही बोलावतात? मी म्हणलो, गुरुजी महाराज, खरं म्हणजे आता गणपतीचा पण उत्सव चालू आहे आणि माझ्या मुलाची पण एंगेजमेंट झालेली आहे आणि सुधीरजी महाराजांचं पण चालू आहे, तर आपण तेवढी परवानगी द्या अशी त्यांना विनंती केली. आणि तुरंत विष्णुगिरी महाराजांनी तुरंत परवानगी दिली. त्यांनी सांगितलं का शनिवारी कार्यक्रम करा, मी सगळ्या साधू संत महंतांना, सगळ्या मान्यवरांना मी शिर्डीमध्ये घेऊन येतो आणि आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टीने हा ऐतिहासिक क्षण म्हणावा लागेल असं मला वाटतं. कारण अनेक प्रकारच्या मिरवणुका झाल्या, अनेक प्रकारच्या जेव्हा राजकीय लोक निवडून येतात, राजकीय निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुका होतात, पण असा काशीनाथानंद महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अशी कुठल्या प्रकारची मिरवणूक झाली नाही. अशा प्रकारची मिरवणूक आपण साईबाबांच्या प्रवेशद्वारापासून काढली. त्यामध्ये बग्गी आणि घोड्याचा त्या मिरवणुकीमध्ये प्रत्यक्ष महाराजांना त्याच्यावर बसून, साधू संतांना त्याच्यावर बसून आणि अनेक साधू संतांनी तो आनंद घेतला. अशी मिरवणूक आम्हाला वाटलं का शिर्डीमध्ये एखाद्या कुंभमेळ्यामध्ये होती, पण शिर्डीमध्ये कुंभमेळा छोटासा झाला काय अशा प्रकारचं आज आम्हाला वाटलं. इतका मोठा आनंद आज खरं म्हणजे आमच्या परिवाराला आणि वैयक्तिक मला झालेला आहे. खरं म्हणजे यामध्ये आभार मानायचे ते विष्णुगिरी महाराजांचे. विष्णुगिरी महाराजांनी सांगितलं का हा कार्यक्रम घेताना हा कार्यक्रम वैयक्तिक कोणाच्या घरी घेतला जात नाही, शक्यतो हा कार्यक्रम आखाड्यावर घेतला जातो. मी त्यांना निमंत्रण केलं, म्हणलं आखाड्यावर पण चालेल, पण ते म्हणे तुमची इच्छा काय आहे? मी म्हणलं माझी इच्छा आहे का आमच्या शिर्डीमध्ये, बाबांच्या नगरीमध्ये आणि परिवारामध्ये झाला पाहिजे. तर परिवारामध्ये करण्यासाठी त्यांनी खरोखर एक क्षणाचा विलंब न करता एवढं मोठं उदात्त मन केलं, एवढं मोठं मन केलं आणि त्यांनी सांगितलं का शनिवारी तुमची इथं कार्यक्रम होईल, म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराजांच्या मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे आमचा कोते परिवाराचा परिचय काशिकानंद महाराजांनी सांगितला. आमचं कुटुंब तसं जनार्दन स्वामींच्या सहवासामधलं आहे. गोविंदराव शंकरराव कोते पाटील त्यांचे बंधू आणि आमचे बंधू प्रभाकरराव असतील, डॉक्टर असतील, आमचे सगळे परिवारातले लोक जनार्दन स्वामींचे परम भक्त, परम शिष्य. कालांतराने आमच्या परिवाराला सातत्याने धार्मिक आवड असल्यामुळं कुठल्या न कुठल्या कार्यक्रमाचा नियोजन आम्ही सातत्याने करतो. आप सभी महाराज लोगों को यही मालूम होना चाहिए कि मैं शिरडी में जब पहला प्रेसिडेंट था, पहला नगराध्यक्ष ये शिरडी में काम कर रहा था, मैं 2001 से 2025 तक 2500 लड़का लड़की की शादी 1 रुपए में की. ये हमारा भाग्य का, ये हमारा भाग्य है. इसमें खाली 1.25 रुपए में हम शादी किए हैं. महाराज, हमारा वर्ल्ड ऑफ रिकॉर्ड में नाम आया है साई सिद्धि चैरिटेबल ट्रस्ट बोल के. वही ट्रस्ट के माध्यम से हम एक इतना एक अच्छा काम करते हैं. अक्षय तृतीया के माध्यम से वही वो काम हर साल करते हैं. 2500 लोगों का अभी तक शादी किया है. अगले साल भी जैसे काशीनाथ महाराज ने अभी बोला कि हर साल ये कार्यक्रम होना चाहिए, हम आपको अभी यही मंच पे बोल रहे हैं कि अगले साल, उसके अगले साल, अगले साल, अगले साल जब आपका आशीर्वाद होगा, हर साल ये कार्यक्रम हमारे शिरडी में होगा, ये आपको गवाही देते हैं. ये कार्यक्रम करने के लिए मेहनत तो कुछ नहीं है, बाबा ने तो बहुत कुछ दिया है. हमारे जनार्दन स्वामी के आशीर्वाद है, विष्णुगिरी जी महाराज के आशीर्वाद है, सुधीर जी महाराज के आशीर्वाद है, काशिकानंद महाराज जी के आशीर्वाद है, आप सब लोगों का आशीर्वाद है. ये आशीर्वाद के ऊपर हम अभी अगले साल, उसके अगले साल हमेशा इससे भी बड़ा कार्यक्रम लेंगे, जहां पूरा हमारा डिस्ट्रिक्ट देखा होगा, इतना बड़ा कार्यक्रम लेंगे. अभी तो ये पहला कार्यक्रम है विष्णुगिरी महाराज, ये पहला कार्यक्रम है. अगले बार हम परमिशन देंगे तो आपको हाथी पे सवार करके यहाँ लाएंगे, ये हमारी उम्मीद है.
आणि हे सगळं काम करीत असताना तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असताना खूप आनंद मिळतो. पण आजची ऊर्जा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, विष्णुगिरी महाराजांचे आशीर्वाद, सुधीरजी महाराजांचे आशीर्वाद, काशिकानंद महाराजांचे आशीर्वाद, उपस्थित असलेल्या मंचावरचे सगळे आशीर्वाद हे घेऊन उद्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची जी ऊर्जा मिळणार आहे ती कुठे कमी पडणार नाही असं मला विश्वास वाटतो. आणि याच विश्वासावर भविष्यकाळामध्ये आपण सांगाल ती सेवा करण्यासाठी आमचा कोते परिवार पूर्णपणे तयार राहील अशी मी तुम्हाला खात्री देतो. आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्यामध्ये अनेक संत महंत आले, त्यामध्ये विष्णुगिरीजी महाराज आले, सुधीरजी महाराज आले, काशिकानंद महाराज आले. या महाराजांचं आणि उपस्थित असलेल्या सगळ्या महाराजांचं आमच्या कोते परिवाराच्या वतीने आणि शिर्डीकरांच्या वतीने मनपूर्वक मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै वकाराय नमः शिवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शरण शरण साईनाथा चरणी माथा ठेवितो. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्रीगुरूंचे. सत्संगेन परप्राप्य दुस्तरेण तरसिता. संते येती घरा तोची दिवाळी दसरा. दिवाळी दसरा आज या ठिकाणी या शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर ज्या क्षेत्राला पंढरपूरचं या ठिकाणी उपमा दिलेली आहे आणि पंढरपूर प्रमाणेच या नगरीचं वैभव आहे. आणि या ठिकाणी पंढरपूरला पांडुरंग परमात्मा आहे. या ठिकाणी रमावर म्हणजे त्याच भगवंताचे अंश अवतार, दत्त अवतार म्हणून सर्वच धार्मिक क्षेत्रामध्ये प्रसिद्ध आहेत, नाही नाही जगामध्ये ज्यांची कीर्ती आहे असे साईनाथ महाराज या ठिकाणी त्यांचं तपोभूमी असल्यामुळं, समाधीस्थान असल्यामुळं अशा प्रकारचं पवित्र क्षेत्र आहे. आणि या पवित्र क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे पवित्र अशा प्रकारचे आध्यात्मिक उपक्रम आपल्या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून, अनेक योगदात्यांच्या, उदारदात्यांच्या माध्यमातून, त्यातल्या त्यात सामाजिक काम हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चालत आहे. त्यामध्ये अग्रेसर असणारे या शिर्डीचे सुपुत्र या नगराचे प्रथम नगराध्यक्ष श्री कैलास बापूजी कोते पाटील, त्याचबरोबर त्यांना या कार्यामध्ये सहकार्याने असणारे त्यांच्याच धर्मपत्नी सौभाग्यवती सुमित्रा काकी, अशा प्रकारच्या या दाम्पत्याने या नगरामध्ये समाजसेवेबरोबरच, राजकीय सेवेबरोबरच धार्मिक सुद्धा या क्षेत्रामध्ये भरपूर अनेक प्रकारचं कार्य केलेलं आहे. त्यांच्या जीवनातलं वैशिष्ट्य म्हणजे गोरगरिबांच्या मुलांच्या लग्नाचा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मोठ्या भव्य दिव्य प्रमाणामध्ये विवाह सोहळा संपन्न केलेला आहे आणि अशा प्रकारचा आज देखील तो चालू आहे. असे त्यांच्या या असणाऱ्या परिवारामध्ये त्यांचेच ज्येष्ठ बंधू, त्यांना आम्ही अण्णा म्हणतो, ते देखील या धार्मिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. संपूर्ण परिवारच अग्रेसर आहे. त्यांच्या चुलती आमच्या आश्रमामध्ये नेहमी सेवा करणाऱ्या प्रयागबाई कोते म्हणून अशा प्रकारचा सर्वच परिवार त्या ठिकाणी धार्मिक असल्यामुळं आणि धार्मिकतेची आवड असल्यामुळं दरवर्षीप्रमाणे काही ना काहीतरी धार्मिक क्षेत्रामध्ये ते काम करत असतात. आज देखील हा आनंदाचा सोहळा आहे. संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खरोखर आज या परिवारामध्ये दिवाळीचा आनंद प्राप्त झालेला आहे. परंतु या महापुरुषांना किंवा या महात्म्यांना आता ही मराठी भाषा बऱ्याच लोकांना येत नसेल तर मी थोडक्यात हिंदीमध्ये थोडंसं का या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण मी या भक्त परिवारात किंवा ग्रामीण भागातच फिरत असल्यामुळं माझे बी हिंदीवर एवढं प्रभुत्व नाही आहे. परंतु मी या ठिकाणी आपल्या निलगिरी जुन्या आखाड्याचे या ठिकाणी ठाणाधिपती या ठिकाणी आले आहेत, त्यांनी हे नियोजन केलेलं आहे. मला तर काल कळालं अशा प्रकारचं नियोजन ठरलेलं आहे. बापूंनी फोन केल्यानंतर फार मोठी आनंदाची बाब आहे. आणि मी तो म्हणतो बापूंच्या जीवनामध्ये खरोखर अशा प्रकारचं एक वैशिष्ट्य काहीतरी निर्माण होत असते. हे काही जे लोकांना जमत नाही ते वेगळं आगळं करून दाखवतात. तसं आतापर्यंत मला वाटतं अशा प्रकारचं संत संमेलन किंवा संत पूजा, संत या ठिकाणी भोजन कधी या शिर्डीमध्ये आता मी आलो तसं तर काय झालेलं नाही, परंतु आज हाच प्रघात या ठिकाणी बापूंनी काढलाय. फार आनंदाची गोष्ट आहे. पाहुणे रावळे सोयरे दारे राज सर्व प्रकारचे क्षेत्रातले कार्यकर्ते येत असतात, जातात येतात, परंतु संतांना बोलून संतांचं पूजन या ठिकाणी करणं हे पहिलंच बापूंनी या ठिकाणी या ठिकाणी आखलेला आहे. आणि मी म्हणतो याच वर्षी नाही, बापूंनी आता बापूंना अशक्य काहीच नाही या नगरामध्ये. बापू जे करायचं म्हणजे ते करून निघतात, कारण सर्व याच्यामध्ये ते संपन्न आहेत. त्यामुळं मला वाटतं असं संत संमेलन किंवा संत पूजन दरवर्षी बापूंनी करत जावं. कारण संता असं म्हटलंय, सत्संगेन परम प्राप्य दुस्तरेने तरेते चिरात. अवघड असणाऱ्या गोष्टी सुद्धा संतांच्या आशीर्वादाने, संतांच्या आगमनाने होत असतात, पूजनाने होत असतात. म्हणून देवाला काय आवडते तर लक्षात घ्या, संत पूजा आवडत असते. म्हणून देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचम आर्जवम ब्रह्मचर्य अहिंसाचे शरीरम तप उच्यते. साधू संतांची पूजा करणं, साधू संतांची सेवा करणं ही मोठी तपश्चर्या आहे, लक्षात घ्या.
बापूजी एवं उनके धर्मपत्नी, उनके पुत्र और साई सिद्धि मित्र मंडली, गणेश मित्र मंडली के सभी कार्यकर्ताओं, वडिलों, बहनों और इस संतों की दर्शन की झांकी के लिए अपना कीमती समय निकाल कर आए हुए सभी सनातन श्रद्धा, सनातन धर्मावलंबी भक्तगणों, संपूर्ण संसार में सबसे पहले जिनकी पूजा होती है उनका ये 10 दिन का त्योहार आता है, गणेश चतुर्थी से गणेश चौथ से आनंद चतुर्दशी तक। ऐसी हमारे सनातन धर्म में मान्यता है। और पिछले कई सालों से जब हम अंग्रेज़ों की गुलामी में थे और उस समय में जिनकी शुरुआत महाराष्ट्र से हुई है ये उत्सव की, गणेश जी तो पहले भी थे, आज भी है, हम सब नहीं रहेंगे लेकिन ये तो व्यवस्था रहेगी। लेकिन कहने का मतलब है कि इस भूमि से मैं आज ये बोल रहा हूँ कि सबसे ज़्यादा महाराष्ट्र में ही हर गली में, हर नुक्कड़ पर, हर चौराहे पे 10 दिन का त्योहार श्रद्धा, प्रेम और सच्ची भावना से उत्सव मनाया जाता है गणेश जी का। विधिवत उनकी प्रतिमा का पूजन करके षोडशोपचार, राजोपचार, बाद में 10वें दिन उनको जल में विसर्जित किया जाता है। लेकिन 10 दिनों के दरमियान रिद्धि सिद्धि बल बुद्धि के दादा का जो श्रद्धा पूर्वक प्रेम से पूजन इत्यादि होता है, वास्तव में सभी के जीवन में, सभी की व्यवस्थाओं में उनका बड़ा प्रभाव पड़ता है। व्यक्ति की धर्म के प्रति आस्था श्रद्धा बढ़ती है और गणनायक है, विघ्नहर्ता है। हमारे सभी के जीवन में जो भी विघ्न बाधाएं, कष्ट इत्यादि आते हैं तो उनको गणेश जी की कृपा से दूर हो जाते हैं। और संसार में सबसे पूजनीय, प्रथम पूजनीय जो उनका माता पिता से वरदान प्राप्त हुआ है कि जिससे जब तक गणेश की पूजा नहीं होगी तब तक कोई पूजा जो है स्वीकार नहीं की जाती है। तो ऐसे सिद्ध गणेश भगवान की पूजा में यजमान परिवार पूरा शिरडी नगर हर्षोल्लास के साथ हमारे सनातन के महात्मा संतों गुरु लोगों का स्वागत, वंदन, अभिनंदन किया और इस समारोह के साक्षी बने। आने वाले समय में भविष्य में भी ऐसे दिव्य सनातन के प्रोग्राम, प्रतिष्ठान, ऐसे अच्छे अच्छे उत्सव हमारे सनातन धर्म के यहाँ पावन नगरी में मनाते रहे। सभी लोग संतों के आशीर्वाद प्रदान करते रहे। यजमान परिवार एवं इस प्रसंग में जो भी तन मन धन से समाहित हुए हैं, जिन्होंने अपना समय से लेकर सारी व्यवस्था का संतों के प्रति सहयोग किया है, उन्हें सभी को मंच के माध्यम से धर्मगुरु होने के नाते से आशीर्वाद देता हूँ। और यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम। यदि आप सनातन के लिए जो कार्य का संकल्प करोगे, स्वयं परमात्मा उसे निर्विघ्नता पूर्ण करेंगे। ऐसे विघ्नहर्ता भगवान के चरणों में प्रणाम करते हुए ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव।